श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि त्याचबरोबर कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय लिहिला अजिबात विसरू नका. आज आहे कार्तिकी एकादशी, ज्याला आपण देवउठणी एकादशी, प्रबोधिनी एकादशी किंवा देवउठी एकादशी या वेगवेगळ्या नावाने ओळखत असतो. आज प्रत्येक घरामध्ये या कार्तिकी एकादशीचा उपवास केला जातो. आषाढी एकादशीला देव झोपी जातात आणि कार्तिकी एकादशीला देव योगनिद्रेतून जागे होत असतात. कार्तिकी एकादशीचा उपवास केल्यामुळे आपल्याला ब्रह्महत्येच्या पापापासून सुद्धा मुक्तता मिळते. इतकं महत्त्वाचं हे कार्तिकी एकादशीचं व्रत असतं. तर आता आपल्याला कार्तिकी एकादशीच्या दिवशी आज संध्याकाळी आपल्या घरामध्ये काही उपाय करायचे आहेत, काही सेवा करायच्या आहेत. आपल्या घरातील इडापिडा, नकारात्मकता संपावी, घरामध्ये असणारं दारिद्र्य, दोष, अडचणी, दुःख, संकटे सर्व दूर व्हावे यासाठी भगवान विष्णूंची आज आपल्याला प्रार्थना करायची आहे. तर आता हा उपाय आपल्याला कशा पद्धतीने करायचा आहे त्याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. आज संध्याकाळी आपल्याला भगवान विष्णूंची आरती करायची आहे. आता जर तुम्ही सकाळी भगवान विष्णूंच्या मूर्तीवरती अभिषेक केलेला नसेल तर मग तुम्ही संध्याकाळी सुद्धा अभिषेक करू शकता. ओम नमो भगवते वासुदेवाय म्हणत म्हणत 11 वेळेस, 21 वेळेस, 108 वेळेस तुम्ही हा अभिषेक करू शकता. पाण्याने करा किंवा दुधाने करा तरीही चालेल. त्यानंतर एक तुळशीचं पान हातामध्ये घ्यायचं आहे आणि विष्णू सहस्रनामावली म्हणजे ज्यामध्ये भगवान विष्णूंची सहस्रनाम 1000 नाव आहे तर त्याचं पठण करून तुम्हाला हे पान भगवान विष्णूंना अर्पण करायचं आहे. आता ह्या जे काही उपाय सांगत आहे, ह्या ज्या काही सेवा सांगत आहे तर ह्या सर्व सेवा तुम्ही आज दिवसभरामध्ये कधीही करा. तुम्हाला ज्या वेळेत टाईम भेटेल त्या वेळेमध्ये तुम्ही करू शकता, काहीच अडचण नाही आहे. फक्त घरामध्ये यावेळेस सुतक पिरियड्स नसावं इतकी आपल्याला काळजी घ्यायची आहे. त्यानंतर आज आपल्याला भगवान विष्णूंना पिवळ्या कलरची मिठाई, पिवळ्या कलरची फुलं अर्पण करायची आहे, जी भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहेत. संध्याकाळी भगवान विष्णूंना नैवेद्य अर्पण करत असताना आपल्याला त्यावरती तुळशीचं पान हे आवर्जून ठेवायचं आहे. त्याचबरोबर आज घरामध्ये विष्णू सहस्रनाम, विष्णू सहस्रनामावली आणि व्यंकटेश स्तोत्रम, लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र ह्या सर्व स्तोत्र आणि मंत्रांचं पठण हे झालंच पाहिजे. तर अशा पद्धतीने हे आजचे काही सेवा ज्या आहेत तर त्या आपल्याला करायच्या आहेत. बघा, ज्यावेळेस आपण स्तोत्र आणि मंत्रांचं पठण करतो त्यावेळेस आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा ज्याला निगेटिव्ह एनर्जी म्हणतात, तर ती कुठेतरी दडलेली असते आणि त्यामुळे आपल्या घरामध्ये सतत कटकट, भांडण, वादविवाद होत असतात, तर ते सर्व दूर होण्यासाठी आपल्याला मदत होत असते. तर आज संध्याकाळी आपल्या घरामध्ये जे काही शत्रूंचा त्रास आहे, शत्रुपीडा, वास्तुदोष, पितृदोष, नजरबाधा, हे जे काही त्रास आपल्या घरामध्ये आहे तर ते दूर व्हावे, आपल्या घराची खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रगती व्हावी, यासाठीच आपल्याला एक अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे. बघा, आपल्या घरामध्ये ज्यावेळेस नकारात्मक ऊर्जा असते किंवा बघा वास्तुदोष असतो, पितृदोष असतो, करणीबाधा असते आणि त्यामुळे काय होतं, घरामध्ये सतत भांडण, कटकट, वादविवाद, नवरा बायकोचं ऐकत नाही, बायको नवऱ्याचं ऐकत नाही, मुलं नवऱ्याचं ऐकत नाही, अशा ज्या काही अनेक समस्या असतात, मुलं आईवडिलांचं ऐकत नाही, अशा ज्या काही अनेक समस्या असतात, आजारपण घरामध्ये येत असतं, तर अशा पद्धतीने ज्या काही अनेक अडचणी आपल्या घरामध्ये चालू आहेत तर त्या दूर होण्यासाठी ज्यावेळेस एखाद्या पवित्र तिथीवरती आपण काही उपाय करतो ना, तर त्याचे अजून चांगले फायदे हे आपल्याला होत असतात. तर त्यासाठीच आपल्या घरातील सर्व त्रास, दुःख, दोष, दारिद्र्य दूर व्हावेत यासाठीच आपल्याला हा जो आजचा उपाय आहे तर तो करायचा आहे. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा त्याची आपण माहिती घेऊया. कापूर सर्वांनाच माहीत आहे. कापूरमध्ये अनेक प्रकारच्या सकारात्मक ऊर्जा असतात. ज्यावेळेस घरामध्ये आपल्याला शत्रूंचा त्रास जाणवतो तर त्यावेळेस काही अशी लोकं असतात ना, त्यांना आपली झालेली प्रगती बघवत नाही आणि त्यामुळेच त्यांची जी नजर असते तर ती आपल्या घराला लागत असते. तर हा जो कापूर आहे तर तो शत्रू त्रास किंवा घरातील कोणताही त्रास असू द्या तर तो दूर करण्यासाठी खूप महत्त्वाचा असतो. रोज घरामध्ये आपण कापूर जाळला पाहिजे, पण प्रत्येकाला शक्य नसतं आणि इतका प्रत्येकाकडे टाईम पण नसतो. पण या पवित्र तिथींवरती ज्यावेळेस आपण घरात कापूर जाळतो तर त्याचे अजून चांगले फायदे हे आपल्याला होत असतात आणि त्याचबरोबर हे उपाय आपल्याला वारंवार सुद्धा करावे लागतात, त्यावेळेसच ते दोष आपल्या घरातून दूर होत असतात. तर आज संध्याकाळी तुम्हाला कापूरसोबत 1 ते 2 वस्तू जाळायच्या आहेत, जेणेकरून संपूर्ण आपल्या घरामध्ये जे काही त्रास आहेत तर ते दूर होतील. तर आता हा उपाय बघूया आपण कशा पद्धतीने करायचा. एक प्लेट घ्यायची आहे, त्या प्लेटमध्ये ह्या ज्या 2 ते 3 वस्तू मी तुम्हाला सांगत आहे तर त्या ठेवायच्या आहेत. सर्वात प्रथम तुम्हाला कापूर ठेवायचा आहे. कापूर हा जर तुमच्याकडे भीमसेनी असेल तर अतिशय उत्तम, नाहीतर साधा कापूर घेतला तरीही चालेल. त्याचबरोबर दालचिनी जी माता लक्ष्मीला अतिशय प्रिय असते, तर हा दालचिनीचा एक छोटासा तुकडा तुम्हाला घ्यायचा आहे. दालचिनी नसेल तर दालचिनीची पावडर जरी वापरली तरीही चालेल. दालचिनी घ्यायची आहे, पिवळी मोहरी घ्यायची आहे. तर ह्या 2 वस्तू आपल्याला घ्यायच्या आहेत. त्याचबरोबर तिसरी म्हणजे तमालपत्र. या 3 वस्तू आपल्याला घ्यायच्या आहेत. दालचिनी, पिवळी मोहरी आणि तमालपत्र या ज्या तिन्ही वस्तू आपण घेतलेल्या आहेत तर या तिन्ही वस्तूंमध्ये नकारात्मक ऊर्जा शोषून घेण्याची खूप मोठ्या प्रमाणामध्ये शक्ती असते. आता हे मसाल्यातले पदार्थ आहे, पण ह्याच्या जे आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये फायदे आहेत तर ते अगणित आहेत. त्यामुळेच आपल्याला ह्या ज्या तिन्ही वस्तू आहेत तर त्या घ्यायच्या आहेत. आता ह्या ज्या तिन्ही वस्तू आहेत तर त्या कापूरसोबत आपल्याला ठेवायच्या आहेत.
कापूर सोबत ठेवल्या की त्यानंतर सर्वात प्रथम आपल्याला आपल्या देवघरासमोर बसायचं आहे. तिथे एक छान धुपाचा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. अगरबत्ती, धूप वगैरे लावून घ्यायची आहे. एखाद्या मंगलमय वातावरणामध्ये ज्यावेळेस एखादा आपण उपाय करतो तर त्याचे फायदे लगेच आपल्याला दिसायला लागतात. त्यामुळे आपल्या घरातील साफसफाई करून घ्यायची आणि त्यानंतर तुम्ही संध्याकाळी 5 नंतर हा उपाय करायचा आहे. ही वाटी जी आपण आता तयार केलेली आहे संपूर्ण आपल्या घरातील प्रत्येक भिंतीवरनं, म्हणजे आपल्या घरामध्ये ज्या रूम आहेत, बेडरूम असेल, हॉल असेल, किचन असेल, प्रत्येक भिंतीला ही वाटी तुम्हाला टच करायची आहे. आणि टच करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा आहे. संपूर्ण घरातून फिरवल्यानंतर आपल्या मुख्य दरवाजावरती यायचं आणि उंबरट्यावरती बरोबर मध्यभागी तुम्हाला ही वाती ठेवायची आहे. आणि दिवा घ्यायचा, दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आणि दिव्याच्या साहाय्याने जो वाटीमध्ये आपण कापूर टाकलेला आहे तर तो कापूर आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. तिथे खाली तुम्हाला आसन टाकून बसायचं आहे आणि जोपर्यंत ह्या वस्तू जळत आहे तोपर्यंत ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा. माता लक्ष्मीला प्रार्थना करायची की माझ्या घरातील सर्व जे काही त्रास, दुःख, दोष, अडचणी आहेत तर ते दूर करा, तुमची कृपा सदैव माझ्या घरावरती राहू द्या. अशा पद्धतीने देवी लक्ष्मीला तुम्हाला आणि भगवान विष्णूंना प्रार्थना करायची आहे. त्यानंतर हे जे साहित्य आहे जळालं की शांत झाल्यानंतर संपूर्ण साहित्य तुम्ही निर्माल्यात टाकू शकतात किंवा मग एखाद्या झाडाखाली सुद्धा टाकू देऊ शकतात. जळेल तितकं जळून द्यायचं, पूर्ण जळालेच पाहिजे अशी काही अडचण नाही आहे. तर अशा पद्धतीने अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीत आपल्याला हा उपाय करायचा आहे. करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.